की रात्रीचं जेवण नेमकी कधी करायचं आणि ते कसं असावं. तर बघा, आयुर्वेदानुसार रात्रीचं जेवण हे सूर्य मावळते वेळेस करायचं असतं. म्हणजे जसं की एक 6-7च्या दरम्यान आपलं जेवण झालं पाहिजे, एक असं हे आहे. पण आजचं जे आपलं जीवन आहे की खूप आपली धावपळ असते, आपला जो कामाचा वेळ आहे, काही जणांचं तर असं आहे की ती येतातच घरी 8-9 नंतर येतात. तर बघा, आपल्याला जर पॉसिबल नसेल, तुम्हाला जर शक्यच नसेल की जी वेळ आहे 7च्या दरम्यान जेवणाची, तर तुम्ही जेव्हाही तुम्ही जेवता, तुमचा रोजचा वेळ आहे त्यावेळेस जेवण करा. पण त्या जेवणामध्ये काळजी घ्या की ते जेवण खूप हलकं असेल. म्हणजे जड पदार्थ, तळलेलं, तेलकट हे पदार्थ आपल्याला पूर्णपणे रात्रीच्या वेळेस टाळायचे आहे खाण्यामध्ये. तर प्रयत्न करायचा आहे की वरण, भात किंवा मुगाची खिचडी झालं, त्यामध्ये तूप घेऊन खाऊ शकता तुम्ही, किंवा कोणत्याही प्रकारचं भाज्यांचे सूप पिऊ शकताय. हे या प्रकारचं जे हलकं जेवण आहे पचनासाठी ते तुम्ही रात्रीचं जेवणामध्ये घ्यायचं. आणि ज्यांना शक्य आहे की जे लवकर घरी असतात, म्हणजे ज्यांना शक्य आहे त्यांनी लवकर जेवणाचा प्रयत्न करायचा. यामुळे काय होणार आहे की तुमचं डायजेशन जे आहे ते चांगलं होणार आहे. आणि लवकर जेवण केल्यामुळे व हलकं जेवण केल्यामुळे आपल्या शरीराला आपली जी हेल्थ आहे, इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर प्रयत्न असा असेल की लवकर जेवा आणि जर शक्यच नाही आहे तर मग रात्रीचं जेवण हलकं करा.